आयसीएस मॉड्यूल प्रकरणी दहशतवादी संशयितांना अटक. पुणे एनआयएची कारवाई. दोघांना मुंबई विमानतळावरून केली अटक. मुंबईतून दोनशे पन्नासहून अधिक बांगलादेशींची हकालपट्टी. भारत पाक तणावानंतर बांगलादेशी विरोधात कारवाई तीव्र. भारतानं पाकचे एअरबेसवर केले हल्ले. अखेर पाक पंतप्रधान शहाबाज शरीफची कबुली. भारतानं केलेल्या हल्ल्याची दिली कबुली. ठाकरे गटाची आज शिवसेना भवनामध्ये बैठक. आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुख राहणार उपस्थित. Uddhav Thackeray मार्गदर्शन करणार. भाजपचं मिशन चाळीस प्लस. भाजप नागपूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला. निवडणूक स्वबळावरती लढण्याची भाजपची तयारी. नवी मुंबई विमानतळाची डेडलाईन हुकली. काम पूर्ण न झाल्यानं दीड महिना विलंब. स्वातंत्र्य दिनी मोदींच्या हस्ते उद्घाटनाची शक्यता. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस. मुंबईसह नाशिक, संभाजी.